हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आमचे राजकुमार काय करत आहे तर स्टँडचं काहीतरी ते वरचं व्यवस्थित मोबाईल बसत नव्हता म्हणून ते सेटिंग करत आहे, म्हणजे ते सेटिंग बिघडत असते आणि दिनेश त्याला सरळ करत असतो. तर ते गायत्रीची इकडे देवपूजा चालू आहे. तर बघू शकता ही आहे आजची देवपूजा. देवपूजा झाली, स्वयंपाक झाला, म्हणजे सगळी कामं खूप फास्टमध्ये आवरले, कारण आज आम्हाला जायचं आहे लग्नाला. तर आजचा दिवस कुठला आहे सांगते, म्हणजे व्हिडिओ थोडासा लेट येत आहे त्याबद्दल तुम्हाला सॉरी म्हणत आहे. तर हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा, तारीख आहे 28 जून आणि आता जुलैचा महिना चालू आहे आणि आजची तारीख आहे 3 जुलै. तर व्हिडिओ तुम्हाला आज येत आहे, म्हणजे मी अगोदर गायत्रीच्या बर्थडेचा व्हिडिओ शेअर केला आणि नंतर हा व्हिडिओ तुम्हाला येत आहे. तर गायत्रीच्या बर्थडेचा जो व्हिडिओ आला म्हणजे 2 पार्टमध्ये मी तो व्हिडिओ पाठवलेला आहे. तर त्या व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, सगळ्या ताईनं छान छान असे कमेंट केले, गायत्रीला जन्मदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, याबद्दल अगदी हृदयापासून तुमचे आभारी आहे. खूप छान वाटतं तुमच्या असे कमेंट वाचल्यानंतर. आणि आता इकडे मी काय करत आहे तर लग्नाला जायची तयारी, म्हणजे साडी वगैरे मी काढलेली आहे. तर ही साडी मी घालणार आहे. म्हणजे खूप साऱ्या साड्या ना अशा आहेत एकदम कडक, व्यवस्थित बसत नाहीत आणि घालायला भरपूर वेळ लागतो आणि साडी घालायला मी तितकी परफेक्ट नाही आहे, म्हणजे व्यवस्थित साडी मला घालता येत नाही. ही साडी इतकी छान आहे ना, अंगाला चिटकून राहते, नेसायला हे खूप इझिली नेसता येतं, अगदी कमी वेळामध्ये, अगदी 5 मिनिटामध्ये साडी आपण घालू शकतो, इतकी छान आहे. तरी पण मला व्यवस्थित घालता आली नाही, कारण साडी घालायला तितकं व्यवस्थित मला जमत नाही आहे, तरी पण कशी बसी मी घातलेली आहे. गायत्री पण रेडी होत आहे. गायत्री म्हणत होती की मी येणार नाही, मी घरी राहते, तुम्ही जाऊन या. तरी पण आता हिला एकटीला मी घरी सोडून जाणार नाही. तर बाबा पण कसं आहे, आता बाबा जेवण करतात आणि बाहेर जातात, घरात बसत नाही आहेत. दिनेश पण गॅरेजला गेलेला आहे. मग गायत्री एकटी बसणार, त्यामुळे म्हणलं आमच्यासोबत चल, आपण लवकरच येऊया. म्हणजे भालकीला जायचं आहे लग्नाला, म्हणजे जास्त दूर नाही आहे, म्हणून गायत्रीला पण मी रेडी करत आहे. तिच्या मनात नव्हतं तरी पण मी घेऊन जात आहे, कारण तिला एकटीला घरी सोडणं मला ठीक नाही वाटलं. तर मी ही साडी घातलेली आहे, सोनेरी कलरची आहे, छान आहे. आणि मी केस वगैरे बांधून घेते, मेकअप करून घेते हलकासा, जास्त माझा मेकअप नसतो, फक्त एक क्रीम पावडर लावत असते मी, याशिवाय दुसरं काहीच नाही, कारण कुठलीही क्रीम माझ्या त्वचेला सूट करत नाही, लगेच त्याची यांना इफेक्ट दिसून येतात माझ्या चेहऱ्यावरती. तर झालेली आहे मी रेडी, गायत्री पण रेडी होता, यांना फोन लावलेला होता, त्यांच्यासाठी कपडे वगैरे मी काढून ठेवलेले आहेत. म्हणजे जेव्हा अशी घाईगडबड असते ना त्यावेळेस पटकन कपडे भेटून जावं, म्हणजे आपले कसे असतात आता काठापदरी साडी, त्यामध्येच मी ब्लाऊज परकर घालून ठेवते, म्हणून मला झटकापट भेटतं, जास्त वेळ लागत नाही शोधण्यासाठी. आपण ब्लाऊज एकीकडे साडी एकीकडे ठेवला, खरंच बघा भरपूर वेळ जातो ते शोधण्यामध्येच आणि आपल्याला जायला लेट होतो. म्हणजे प्रत्येक वेळी जास्त वेळ नसतो आपल्याला. आता आज तर कसं झालेलं आहे, लवकर निघायचं होतं घरातनं 11 वाजता, आणि स्वयंपाक, देवपूजा, सगळ्यांचं जेवणं खाणं, कपडे, भांडे इतकी कामं मला आवरायची होती आणि तितक्यामध्ये मला रेडी पण व्हायचं होतं. <laughs> तर 11 वाजेपर्यंत मी सगळं आवरलेलं आहे. आणि यांचे कपडे पण इस्त्री झाल्यानंतर मी ज्या ज्या पॅन्टीतली जी शर्ट आहे ती घालून ठेवते, म्हणजे पटकन आपल्याला भेटून जातं. तर गायत्री इकडे केस वगैरे विंचरून घेत आहे आणि यांचे कपडे काढून ठेवले. मी नेल पेंट लावून घेतलेला आहे, म्हणजे थोडंफार <laughs> लग्नाला जात असलं तर तो लुकही पाहिजे ना आपल्याला, म्हणजे साडी, बांगड्या, नेल पेंट वगैरे ते लावून घेतलेलं आहे. गायत्रीला नेल पेंट वगैरे लावायला आवडत नाही आहे, ती नगं म्हणत होती. तर हे पण आलेत. परत मी इकडे आयर घेतलेला आहे, म्हणजे साडी वगैरे मी कपडेच घेतलेले आहेत. तर आता सगळी तयारी झालेली आहे. तर काही नंतर विसरू नये म्हणून मी अगोदर सगळी तयारी करून साईडला ठेवून दिलेली आहे. तोपर्यंत हे पण आले, फ्रेश झालेले आहेत आणि कपडे घालत आहेत. आणि कल्पनाचा नवरा पण आलेला आहे, म्हणजे ते पण लग्नाला येत आहेत. तर बघू शकता असा आहे आमचा पूर्ण लुक. म्हणजे जास्त मी काही घातलेलं नाही, म्हणजे नकले झुमके असं काहीच घातलेलं नाही, एकदम साधे सिंपल मी रेडी झालेली आहे. कारण घरकामं करून सगळं रेडी करणं म्हणजे मला थोडासा वेळ झालाच त्यामध्ये. तर सगळ्यांचा आवरलेला आहे, आता लॉक वगैरे लावलं आणि आम्ही जायला निघालेलो आहोत. तर हे कमलनगरचं बसस्टॉप आहे आणि इथं जेव्हाही बघा अशाच पद्धतीनं गच्च राहतं, कारण इथं ट्रॅफिक खूप असतं बसस्टँडवरती. 3 रोड आहेत, म्हणजे एक इकडं गावाकडे जाणार आहे सोनाळला, एक आहे भालकीला जाणारी आणि एक आहे उदगीरला जाणारी. 3 रोड आहेत तिथं, त्यामुळे ना खूप ट्रॅफिक असतं तिथं. ती सकाळ असो, संध्याकाळ असो किंवा रात्र असो, तिथं सतत ट्रॅफिक असतं. तर ट्रॅफिकमधनं बाहेर निघालो आणि आता आम्ही जात आहोत. तर फंक्शन हॉलमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. तर इकडं लग्न समारंभ चालू आहे, म्हणजे अक्षदा पडायच्या समोरच आम्ही आलेलो, म्हणजे वेळेला महत्त्व आहे. 12:30चं लग्न होतं आणि आम्हाला येता येता 12:30 वाजलेले होते. तर आल्यानंतर अक्षदा पडली, म्हणजे लग्न लागलेलं आहे, शुभमंगल सावधान झालेलं आहे. आणि थोडा वेळ सगळ्यांशी बोलणंही झालं, म्हणजे आपण लग्नाच्या कार्यक्रमात गेलो तर सगळे पाहुणे मंडळी येतात, तर थोडा वेळ सगळ्यांशी बोलणं वगैरे झालं. आई पण लग्नाला आलेली होती, काकू आलेल्या होत्या, म्हणजे गावाकडून भरपूर मंडळी आलेले होते. तर सगळ्यांशी बोलणं भेटणं झालं, खूप छान वाटलं. नंतर आमचं जेवणं खाणं झालं, थोडा वेळ थांबून आम्ही परत आता जायला निघालेलो होतो. आणि खरंच बघा अशा पद्धतीनं कुठेतरी कार्यक्रमात गेलो, सगळ्यांना भेटून बोलून छान वाटतं, फ्रेश वाटतं आणि आपला मूड पण चेंज होतो. दररोज आपण घर कामन घर कोंबड्यासारखं घरातच बसून राहतो, थोडंसं बोर होतं. पण अशा पद्धतीने कधीतरी अधूनमधून बाहेर निघालो तर खरंच छान वाटतं. पण अगोदर माझा विचार होता, म्हणजे घरातनं बाहेर निघण्याच्या अगोदर मला एकच विचार असतो की रेडी कधी होणार, सगळ्यांचा आवरणार कधी, विचार करून करून माझा मूड ऑफ होतो. आणि नंतर यांना म्हणते मी की तुम्हीच जाऊ नये, मी येणार नाही आहे. पण तरी पण हे म्हणत होते की चल बाहेर. त्यांना माहिती आहे घरात बसून बसून बोर होतं आणि माझा मूड ऑफ होतो, <laughs> त्यामुळे थोडंसं बाहेर जाणं गरजेचं आहे. ते घेऊन गेले आणि छान पण वाटलं. तर चेंज वगैरे आम्ही करून घेतलेलं आहे, परत गॅरेजला गेलेले आहेत. आणि जाण्याच्या अगोदरच मी सगळं काम आवरून गेले होते, म्हणजे भांडे कपडे हे कुठलीच कामं मी ठेवलेली नव्हती. त्यामुळे आल्यानंतर मी निवांत आता बसलेली आहे. कपडे काढायचे आहेत, घडी करून ठेवायचे आहेत, पण नंतर काढणार आहे. आम्ही थोडा वेळ बसलेलो आहोत आणि गायत्री इकडे छोटे छोटे लड्डू बनवत होती. कशाची तर कुंड्यातली माती घेऊन घेऊन, म्हणजे गायत्री काहीतरी युनिकच करत असते. ते बनवून एका दुरणात ठेवून मला देत होती, मामी मी तुमच्यासाठी लड्डू बनवले. हिचं वेगळंच चालू असतं. आता आम्ही वरती आलेलो आहोत आणि काल हे आईस्क्रीम घेऊन आलेले होते आणि आईस्क्रीम अशी ना खूप क्रीमी आहे, म्हणजे अशा 3 वाट्या आणलेल्या होत्या. त्यामधली एक वाटी मी आणि गायत्रीनं खाल्ली, दुसरी वाटी दिनेशनं खाल्ली आणि तिसरी फ्रीजमध्ये तशीच होती. 2-3 दिवस झाला आहे ती. आता किती दिवस ठेवणार म्हणून आज खायला घेतलं, तरी पण ते खावंशी वाटत नाही, कारण त्यामध्ये ना खूप क्रीम आहे, अजिबात खावंशी वाटत नाही. जी साधी सिम्पल आईस्क्रीम असते ना कोन वगैरे, ते मला खूप आवडतात, पण अशी आईस्क्रीम खायला थोडंसं नको वाटतं. हे म्हणत होते ते त्याचं नाव हे आता माझ्या आठवत नाही आहे, म्हणत होते कुठली तरी वेगळी आईस्क्रीम आहे, खूप छान असते आणि असं तसं त्यांचं चालू होतं. पण जास्त छान असली तरी पण आपल्याला ते पचत नाही आहे, हे एकदम खरं आहे. तर आम्ही आईस्क्रीम खाल्ली, वातावरणाचा एन्जॉय घेतला. नंतर आम्ही खाली आलो आणि जी कामं होती इव्हनिंगची ती आवरली. स्वयंपाक पाणी हे तेन करण्यामध्ये 11 11:30 वाजलेले होते आम्हाला झोपायला. आणि परत सकाळी मी 5 वाजता उठत असते, म्हणजे स्वतःहून माझे डोळे उघडतात, मला वेगळा अलाराम वगैरे लावायची काही गरज नाही. रात्री लेट झोपायला झाला तरी पण मी वेळेतच उठत असते. तर असो, जसं आम्हाला काल हे लग्नाहून आणून सोडले घरी, परत भालकीला गेले होते, काहीतरी काम होतं त्यांचं आणि तिथूनच हे मकाचे कणस घेऊन आले कालच. छान कवळे कवळे आहेत, पण मी काल याचं काहीच बनवलं नाही. याच्या खूप साऱ्या रेसिपी पण बनतात, पण मी फक्त शिजवून खाणार आहे, म्हणजे <laughs> सॉरी उकडून खाणार आहे. आपण भाजूनही खाऊ शकता, छान लागतात, पण भाजण्याऐवजी मला ना उकडणं छान वाटतं, मीठ टाकून खूप छान लागतात, एकदम सॉफ्ट होतात ते दाणे, छान लागतात. तर गायत्रीने देवपूजा वगैरे केलेली आहे, म्हणजे जी मॉर्निंगची कामं होती ती आवरली. म्हणजे गायत्री आल्यापासून ना कामाचा तितका लोड माझ्यावरती येत नाही आहे, म्हणजे गायत्री पूर्ण अर्धं कामाचं आवरत असते. सकाळी लवकर उठत नाही, मॉर्निंगची कामं ती आवरत नाही, पण आंघोळ झाल्यानंतर अगोदर देवपूजा ती करत असते, परत किचनमध्ये हेल्प करत असते, माझी भाजी वगैरे बनवण्यात, म्हणजे पूर्ण भाजी तयारी करून देणं, कणिक मळणं, खूप सारे कामं गायत्री आवरत असते. तर झालेलं आहे वरण भात, हे तर आपलं रेग्युलर आहे ते बनलेलं आहे. परत भाजी काय बनवता विचार चालू आहे, पण अगोदर इकडं मी मकाचे कणी जे आहेत ना ते मी इकडं उकडाय ठेवणार आहे. तर मी अगोदर फक्त 2-3च मकाचे कणसे घेतलेले आहेत, हे 6-7 आणलेले आहेत. तर त्याची काहीतरी वेगळी रेसिपी करायचा विचार होता, तरी पण बघूया आता. अगोदर मी इकडे 2-3 जे आहे ना वरची साल, म्हणजे जे त्याचे हे असतात ना, काय म्हणतात त्याला, त्याची साल असते ना, खूप सारे चोपट असतात त्यावरती, एकावर एक एकावर एक खूप सारं असतं. सगळं काढलं आणि मी पाणी टाकून मीठ टाकून शिजत ठेवलेलं आहे. जसं कुकरला 2-3 शिट्या येतील तोपर्यंत मी इकडं हिरवी मिरची पेस्ट बनवून घेत आहे. हिरवी मिरची, आलं आणि लसूण आहे. या तिन्हीची पेस्ट मी कशासाठी बनवत आहे, तर रात्री मी पिठलं बनवलेलं होतं, पण खूप सारं राहिलेलं आहे त्यामधलं, कारण भाजी पण होती दुपारची आणि काल आम्ही लग्नाला पण गेलेलो होतो, तर तिथंच आमचं जेवण खाणं झालं आणि दुपारचा स्वयंपाक थोडाफार राहिला, परत मी रात्री बनवलं. तर दुपारचा स्वयंपाक झाला आणि रात्रीचं जे पिठलं आहे थोडंफार राहिलेलं होतं. तर आता हे असंच वेस्ट करण्यापेक्षा याची काहीतरी युनिक रेसिपी बनवू. युनिक काय, धपाटी छान बनते याची. तर त्यामध्येच मी काय केलं, ज्वारीचं पीठ घातलेले 2 वाटी आणि थोडंसं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आणि आता टाकूया मसाले. तर इथं अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट मी बनवून घेतली, ते टाकलेले आहे.
परत जिरे पावडर 1 चमचा टाकलेला आहे आणि 1 चमचा ओवा हातानं घासून टाकलेला आहे. परत जे आपल्या आवडीप्रमाणे मसाले, लाल मिरची पावडर, हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि छान मिक्स करायचं आहे. म्हणजे एक डो बनवून घ्यायचा आहे आणि याची धपाटी बनवायची किंवा थालपीठ बनवायचं जास्त कांदे टाकून खूप छान टेस्टी हे बनवून तयार होतात आणि आपले जे स्वयंपाक आहेत ते पण नुकसान होत नाही. काहीतरी असं बनवत राहिलो आपण तर ते युनिकही लागतं, छानही लागतं आणि आपले जे स्वयंपाक आहे थोडाफार उरलेला ते पण वेस्ट जाणार नाही. तर इकडं बघू शकता कुकरला 2-3 शिट्या लागलेल्या आहेत आणि मकाचे कणसे एकदम कोवळी होते, त्यामुळे खूप फास्टमध्ये ते मऊ सॉफ्ट झालेले आहेत त्याचे दाणे. तर ते काढून देत आहे आणि इकडं गायत्रीला आणि दिनेशला अगोदर खायला देते आणि लगेच मी धपाटे पण बनवून घेते. म्हणजे किचनपासून फ्री होते. मला स्टँडमध्ये खूप कपड्याचा गबाळ झालेला आहे, मला ते आवरायचं आहे. 3-4 दिवस झाले हे कामं पेंडिंग आहेत, आता कधी होणार काय म्हणते माहिती. तर इकडं बघू शकता छान सॉफ्ट झाले इथे दाणे आणि खाण्यासाठी खूपच चविष्ट. जसं आपण मकाचं कणीस भाजून खातो ना त्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप छान चविष्ट लागतात. आणि आता पावसाळा चालू झालेला आहे तर भंडीवरती तरी गरमागरम मकाचे कणीस भेटतात, पण जास्त प्रमाणात आपण बाहेर जात नाही म्हणून हे घरी घेऊन येतात. तर बघू शकता एकदम छान मी अशी शिजवून घेतलेले आहेत आणि दिनेश इकडं खायला घेत आहे तसेच गरमागरम. तर मी म्हणलं पेपरामध्ये घे, तर पेपरावर ठेवून खाल्लं तर तितकं पोळणार नाही हाताला. तर इकडे दोघांचं चालू आहे चर्चा यांची, मोबाईलमध्ये काहीतरी बघणं, हसणं, दिवसभर मस्ती मजाक चालू असतं आणि त्यामुळे मला पण बोर होत नाही. गायत्री खूप मस्ती मजाक करत असते दिवसभर, तिच्यासोबत वेळ कसा जातो अजिबात कळत नाही. गायत्री स्वभावानं खरंच खूप छान आहे, म्हणजे पुढच्या माणसाला अजिबात बोर होत नाही ती सोबत असली तर. तर इकडं दिनेश अशा पद्धतीने मकाचं कणीस जे आहे ना पेपरात गुंडाळून घेतला, कारण ते थोडंफार गरम आहे त्यामुळे. तर इकडं गायत्रीला पण दिलेलं आहे, मी पण घेतलं. मला ना हे कणीस खूप आवडतं, भाजण्यापेक्षा हे कणीस मला खूप खूप आवडतं, खूप माझं फेवरेट आहे. तर इकडं कणीस वगैरे आम्ही खाऊन घेतलं. आता पटकन धपाटी बनवून घेते आणि थोडेफार भांडे झाले तर गायत्रीला म्हणलं सगळे भांडे आवरून ठेवू, म्हणजे आणखीन मी घासायला घेतलेलं नाही आहे. पूर्ण स्वयंपाक झाला, किचनपासून फ्री झाले की सगळे भांडे मी क्लीन करून किचन स्वच्छ धुवून घेते, मगच मी कपडे धुवायला जाणार आहे. कपडे खूप सारे झालेले आहेत आणि कालची साडी वगैरे ते पण मला धुवायची आहे, पण ते शॅम्पूच्या पाण्यामध्ये वेगळी मला धुवावी लागेल. तर बघूया, वातावरण ठीक असलं तर धुणार आहे, जर वातावरण बिघडलं तर मग काहीच नाही धुणार मी. तर इकडे हे पीठ मी मळून ठेवलं आहे, कशा पद्धतीने मळलं तुम्ही बघितलेलं आहे. पोळीपाट घेतलेले आहे, त्यावरती कॉटनचा कपडा मी ओला करून ठेवलेला आहे. आणि हे जे पॅन आहे ना ताईने दिलेले, छान क्वालिटी आहे याची. म्हणजे एक पॅन आलेले आहे, त्यामध्ये एक कढई आहे, एक चहाचं पातेलं आहे. तिन्ही वस्तू खूप छान आहेत, क्वालिटी खूप छान आहे आणि तेच मी घेत आहे. काही स्वयंपाक बनला त्यामध्ये मी बनवत आहे. तर इकडे पॅन ठेवलेले गरम होण्यासाठी, तोपर्यंत इकडे धपाटी थापून घेऊया. तर हे कॉटनचा कपडा ओला केलेला आहे, त्यामुळे हे अजिबात कपड्याला चिटकत नाही. त्यावरती पिठाचा गोळा ठेवला आणि पाण्याचा हात घेऊन म्हणजे थोडं थोडंसं हाताला पाणी लावायचं आहे आपल्याला आणि जितकं पाहिजे तितकं पातळ हे थापून घ्यायचं आहे. खूप छान बनतात आणि दिनेशच्या पप्पांचे तरी फेवरेट आहे, त्यांना खूप आवडतं. धपाटे असो थालीपीठ असो खूप आवडतं. यामध्ये आपण जास्त कांदे टाकले, कोथिंबीर टाकली ना, याचं थालीपीठच बनवून तयार होतं, पण मी फक्त धपाटेच बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने पातळ मी थापून घेतलं आणि होल बनवले 4-5, म्हणजे छान ते सेकले जातील.
आणि पॅनवरती थोडंसं तेल टाकलं आणि हे धपाटे मी कपड्यासहित टाकलेले आहे. आणि थोडंसं म्हणजे पॅन छोटं आहे त्यामुळे काय झालं ते थोडंसं साईडला आलेलं होतं. असो, हे जे होल आहेत ना तिथनं थोडंसं तेल सोडायचं आहे आणि पलटून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशाच पद्धतीने दुसरं पण मी इकडे धपाटी बनवून घेत आहे. आणि हे जे आहे ना ते पॅन एका साईडला म्हणजे आतमध्येच आग जात होती आणि साईडला जात नव्हती, म्हणून ते पॅन पण मी फिरवत आहे, म्हणजे चारी बाजूने छान ते सेकलं जातं. आता पलटून घेऊया. तर पलटत होते तर अजिबात ते पलटत नव्हतं. मला सुचलंच नाही की काय झालं, म्हणजे ते पॅनवरून ते धपाटे ना अजिबात पलटलीच नाही ताईंनो. तर मी काय केलं, ते पॅनच बदललं आणि दुसरं पॅन घेतलं, जे दररोज मी चपाती बनवते. म्हणजे हे डोसा पॅन आहे, खराब झालेलं आहे, त्यामुळे यावरती मी चपाती बनवते. तर या पॅनवरती व्यवस्थित येते का ते बघितलं मी. आता ते जे पॅन आहे मला वाटलं त्या पॅनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे त्यामुळे चिटकलेलं असेल. तर तिकडे मी कमी गॅस करून ठेवला आणि गायत्रीला सांगितलं ते कसं बसं पलट, तर त्याचा पूर्ण चुरा झालेला आहे, तरी पण गायत्रीने ते पलटलेलं आहे आणि तसंच सेकून घेतलेलं आहे. म्हणजे खाता येतं <laughs> पण ते व्यवस्थित निघालं नाही आहे. आता दुसरी मी धपाटी बनवली, अशाच पद्धतीने होल बनवले, पॅनवरती तेल टाकलं आणि धपाटी टाकली आणि छान सेकून घेतलेली आहे. आता पलटून घेऊया. तर या पॅनवरची धपाटी अजिबात निघाली नाही, बघू शकता तुम्ही कुठूनही ते निघत नाही आहे. जसं ते पॅनवरची झाली तशाच पद्धतीने ही पण झाली, अजिबात निघालीच नाही. मला सुचत नव्हते मी काय केलं यामध्ये की एकही धपाटी उलटत नाही, म्हणजे पलटताच येत नाही, पूर्ण मोडून त्याचा चुराच झालेला आहे. बघू शकता दोन पॅन घेतले, दोन्हीवरचंही सेम सेम झालेलं आहे. आता मी तर तिसरं पॅन ठेवलं. तुम्ही म्हणसाल ताई काय करत आहे से धपाटी बनवण्यासाठी किती इथं पॅन तो काढलेले आहेस. तर हे मी डोसा पॅन घेतलेलं आहे आता, म्हणजे नॉनस्टिक आहे, यावरती काही चिटकत नाही आहे. डोसे बनवण्याचं नवीन पॅन आहे हे, ते घेतलं मी. आता यावरती थोडंसं तेल टाकलं, धपाटी टाकली तशाच पद्धतीनं आणि आता पलटून घेऊया, बघूया हे तरी व्यवस्थित निघते की नाही. आता तशाच पद्धतीने इकडे दुसरी धपाटी मी बनवून घेते. म्हणजे मी फक्त 3-4 धपाट्या बनवल्या, त्यामधल्या 2-3 मोडूनच गेल्या आणि 2 जे आहेत ना ते व्यवस्थित झालेले आहेत. तर इकडे मी दिनेशला म्हणजे टेस्ट बघ कसा झालेला आहे. तर दिनेश असो त्याचे पप्पा असो अगोदर माझ्या तोंडात घालणार, मग नंतर ते खाणार. तर दिनेश अगोदर मला खाऊ घातला, <laughs> नगं म्हणलं तरी पण खाऊ घातला. तर टेस्टी झालेत, खूप छान टेस्टी हे बनलेले आहेत. आणि या पॅनवरची धपाटी तुम्ही बघू शकता अजिबात चिटकली नाही, कारण ते नॉनस्टिकी आहे. आणि त्या पॅनवरही व्यवस्थितच होता, जेव्हा मी बनवते व्यवस्थित होतात, पण आज काय प्रॉब्लेम झाला काय माहिती, एकही व्यवस्थित होत नव्हती. तर असं ताईनो या नादामध्ये भांडे खूप सारे झालेले आहेत, म्हणजे ते मळलं मी त्यामध्ये खूप सारे भांडे भरलेले आहेत. परत इकडे 3-3 पॅन मी घेतले, भाकरी बनवलं ते पण तवा वेगळा, इतके भांडे झालेले होते. असं इकडे या पॅनवरती व्यवस्थित होत होते. तर आणखीन मी 2-3 धपाटी बनवून घेतली, नंतर मला भाकरी बनवायच्या होत्या आणखीन, आणि भांडे खूप सारे झाले होते. तर एका मोठ्या पातेल्यामध्ये मी जमा करून ठेवलेले आहेत.
तोपर्यंत गायत्री आणि योगेश मकाचं कणीस खात आहेत आणि इकडं गायत्री भात बनत ठेवलेले आहे. म्हणजे आणखीन भाकरी बनवायची आहेत आणि यांना फोन लावले, येतील इतक्यामध्ये. तोपर्यंत मी धपाटी बनवून घेते, नंतर भाकरी बनवणार आहे. म्हणजे गरमागरम धपाटी आणि दही खाऊन घेतील. म्हणजे बाकीची कामं आहेत ते मी नंतर आवरणार आहे. कपडे आहेत, हे ते खूप सारं होऊन जातं आपलं छोटं छोटं छोटं. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेली आहे. म्हणजे 2 दिवसाचा मिक्स व्हिडिओ येत आहे. तर एकच म्हणेन, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर इकडे बघू शकता एकदम छान हे धपाटे बनून तयार झालेले आहेत. हे पण आले तर सगळ्यांना अगोदर मी गरमागरम धपाटी सोबत आपण चटणी घेऊ शकता किंवा दही घेऊ शकता. तर इकडे मी दही दिलेलं आहे. दही आणि धपाटी मस्त कॉम्बिनेशन आहे. तर अगोदर गायत्री आणि दिनेश जेवण करत आहेत आणि तेवढ्यात हे पण आलेले होते, तर यांनाही दिलं. म्हणजे एक वेळा सगळ्यांचं जेवण झालं की मग बाकीची कामं आवरायला मला थोडासा वेळ भेटतो. जोपर्यंत जेवत नाहीत ना तोपर्यंत किचनमधला पसारा आवरता येत नाही ना वेगळी कुठली कामं मला आवरता येतात, असं झालेलं आहे. सकाळचं ही टावेल वगैरे मी वाळू टाकलेले होते, छान वाळलेले आहेत आता, म्हणजे पाणी हडकलेलं आहे, ते पण फोल्ड करून ठेवते. म्हणजे हिंडत फिरत पूर्ण घरची कामं मी आवरत असते. म्हणजे घरामध्ये कुठल्याही कोपऱ्याचा काम रेडी असतं, फक्त करण्याची आपल्याला <laughs> गरज असते. तर आता मी पण मकाचं कणीस खायला घेतलेलं आहे गरमागरम. तुम्ही कसला वेट करता, या सगळेजण.